पोलीस स्टेशनला गेल्या पाच सात वर्षापासून किंवा त्यापेक्षा जास्त काळापासून काही बेवारस वाहनं पडून आहेत. त्यामध्ये सदुसष्ट मोटरसायकल्स आहेत, तीन ट्रक आहेत की ज्याच्यावरती बॉडी नाही. एक ट्रक आहे बारा चाकीचा, तो पूर्ण बॉडी असलेला आहे. त्याशिवाय एक स्विफ्ट कार आहे ग्रे रंगाची आणि एक जेसीबी आहे पिवळ्या रंगाचा. ही वाहनं बऱ्याच काळापासून इथं पडून आहेत. आम्ही त्यांच्या मालकांचा शोध घेत आहे. तर पोलीस स्टेशनकडून सगळं सर्व नागरिकांना असं आवाहन आहे की ज्या कुणाच्या ही चार चाकी वाहनं, दुचाकी वाहनं किंवा जेसीबी असतील आणि ती मिळत नसतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला संपर्क साधावा आणि त्याची ओळख पटवून घ्यावी त्या वाहनांची. त्यासाठी येताना त्याची जी कायदेशीर कागदपत्र आहेत ती सोबत आणा. पोलीस स्टेशन सोलापूर तालुक्यालाच येऊन तुम्ही पोलीस स्टेशनच्या ठाणे अंमलदाराला बोलला किंवा माझ्याशी संपर्क साधला किंवा जे मोहरील आहेत माझ्या कुंभार मॅडम म्हणून त्यांच्याशी संपर्क साधला तर ती जी योग्य प्रोसिजर आहे त्या पूर्ण करून घेतील. ओळख पटली तर ज्या मूळ मालक आहेत किंवा ज्याच्याकडे त्याची कायदेशीर कागदपत्र आहेत त्यांच्याकडे हस्तांतरित झालेला असेल किंवा मान्य न्यायालयाचा काही निकाल असेल तर त्या कागदपत्रांची पडताळणी करून, त्या आदेशाची पडताळणी करून त्या संबंधिताला परत करण्यात येतील. परंतु वारंवार आवाहन करूनही आम्ही वेगवेगळ्या वृत्तपत्रांना प्रसिद्ध केलेलं आहे. त्या त्याच्या आव्हानानंतर जर त्या कागद ही वाहनं जर अशीच पोलीस स्टेशनला पडून राहिली आणि ती जर निर्गती झाली नाही त्याची, त्याचा कोण मूळ मालक आला नाही किंवा त्याला मी वारस आहे म्हणून सांगणारा कोण आला नाही तर ती वाहनं बेवारस आहेत, त्यांचा कोणीही मालक नाही असं समजून त्या वाहनांची कायदेशीररित्या विल्हेवाट करण्यात येईल योग्य त्या परवानगीने.